Audio Jungle.
नमस्कार, मी आहे प्रफुल्ल केदारे. आपण पाहत आहात Divya Mumbai. अ, मी आहे सध्या अ, मुंबईच्या आझाद मैदानामध्ये, जिथे मराठीच्या संरक्षणार्थ महाराष्ट्रातील सर्व समविचारी संस्था आणि राजकीय पक्ष एका छताखाली आले आणि तो आग्रह बुलंद केला आहे.
सध्याच्या घडीचा आघाडीचा व्यंगचित्रकार, मार्मिकचा मुखपृष्ठकार, समाज माध्यमांमधून जो खरं तर तरुणाईचं खूप चांगल्या पद्धतीने गौरव सर्जेराव आपल्यासोबत आहे.
माझ्यासोबत आहे यावर अ, या कृती समितीचे सदस्य आणि कायद्याने वागा लोकचळवळीचे संस्थापक अध्यक्ष राज असरोंडकर.
नमस्कार.
सर, आता मराठी सोबत म्हणजे जो हिंदी सक्तीचा जो जी आर होता तो रद्द झाला आहे आणि नरेंद्र समी नरेंद्र जाधव समितीची स्थापना झाली.
खरं तर इथल्या लोकांना माझं नाव माहीत असेल पण चेहरा कधी बघितला नसेल. तर माझं अभिव्यक्तीचं माध्यम या रेषा आहेत, त्यामुळे अशा प्रकारे बोलण्याचे
तुम्ही याला लबाडी कसं म्हणताय?
लबाडी यासाठी आहे की समन्वय समितीची जी स्थापना झाली तिचा मूळ मुद्दा होता की पहिलीपासून तिसरी भाषा असता कामा नये.
प्रकार फार आयुष्यात कमी घडतात असं म्हणेन. तरी मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल सगळ्यांचे आभार. खरं तर इथे मी युद्धाला सामील होण्याच्या दृष्टीने चाललेलो आहे आणि मी एक स्वतः मराठी माध्यमाचा विद्यार्थी आणि आज एक एकमेव असणारं मराठी व्यंगचित्र साप्ताहिक मार्मिक त्यासाठी काम करतो.
याची मानस बालमानसशास्त्र जे असतं त्याच्या अनुषंगाने पण काही कारणं आहेत आणि शैक्षणिकदृष्ट्यासुद्धा काही कारणं आहेत. सगळ्यात महत्त्वाचं तांत्रिक कारण हे आहे की राष्ट्रीय शिक्षण धोरण जे आहे त्या राष्ट्रीय शिक्षण धोरणामध्ये पहिलीपासून फक्त दोनच भाषा आहेत, एक मातृभाषा, दुसरी इंग्रजी भाषा.
तर मला आणि इतर जी सगळे व्यंगचित्रकार आहेत म्हणून महाराष्ट्रातले त्यांची सगळ्यांची हीच भावना आहे की मराठी भाषा जी आहे ती जपली जावी आणि हिंदीची सक्ती होता कामा नये.
तिसरी भाषा नाहीच आहे. राज्य सरकारने खोडसाळपणा केला आणि पहिलीपासून तिसरी भाषा लागू करायचा प्रयत्न केला आणि ती तिसरी भाषा हिंदी असेल असा प्रयत्न केला, त्याच्यातून हा संघर्ष सुरू झालेला आहे.
आम्ही शब्दांविना सुद्धा बोलणारे आहोत, परंतु आमच्या मनामध्ये जेव्हा चित्र तयार होतं तेव्हा ते मराठीमधून तयार होतं. त्यामुळे आमची भाषा ही मराठी आहे. भलेही आमच्या चित्रामध्ये फक्त रेषा दिसत असतील, त्या रेषा मराठीच आहेत आणि त्या मराठी रेषा टिकल्या पाहिजेत आणि त्या सगळ्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, त्यासाठी या ठिकाणी मी आलेलो आहे.
तरी एक प्रकारची ती पहिली लबाडी. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की याच्याविरुद्ध जेव्हा एक असंतोष निर्माण झाला आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकांमध्ये एक रोष निर्माण झाल्यानंतर या समन्वय समितीने शासन निर्णयाची होळी केली, त्याला सगळे राजकीय पक्ष सामील झाले जे राज्य सरकारला कदाचित अपेक्षित नव्हतं.
आणि मराठी माध्यमात शिकल्यामुळे मला माहिती आहे की जेव्हा तुम्ही एखाद्या मातृभाषेतून शिक्षण घेता तेव्हा कोणतीही भाषा शिकणं अवघड जात नाही. आज जेव्हा वेगवेगळ्या प्रांतामध्ये जाण्याचा योग येतो तेव्हा त्या ठिकाणी असलेल्या भाषेचा कडवटपणा बघून असं नेहमी वाटतं की अशा पद्धतीचा कडवटपणा हा मराठी माणसामध्ये सुद्धा असला पाहिजे.
तर हे सगळं बघितल्यानंतर राज्य सरकार मजबूर झालं की त्यांना तो जी आर रद्द करावा लागला.
मराठी माणूस गोड आहे,
आता हा जी आर रद्द
पण तरी देखील ही तरी पण तरी देखील ही टांगती तलवार कायम असणार आहे का?
मराठी भाषा गोड आहे, पण ती टिकवण्यापाशी टिकवण्यासाठी जरा कडवटपणाची आवश्यकता आहे, थोडं कडू व्हावंच लागतं.
राज्य सरकारने जरी तो जी आर रद्द केलेला असला तरीसुद्धा तो जी आर रद्द करताना त्यांनी डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखालची एक नवीन समिती नेमली.
आणि त्यामुळे आपण सगळे या ठिकाणी जमलाय. आणि मी खरं तर क्षमा क्षमा मागेन यासाठी की मी इतका मुंबईत राहत राहत असून इथे फार उशिरा पोहोचलो.
तर याच्यातून एक स्पष्ट दिसतंय की देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालचं जे सरकार आहे या सरकारला येन केन प्रकारे कुठल्याही
धन्यवाद इथे मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद गौरव.
पद्धतीने हिंदी भाषा आणायचीच आहे.
यानंतर डॉक्टर दीपक पवार सर आपल्या या आंदोलनाला सध्या सध्याच्या आजच्या दिवसाचं आपलं
म्हणजे याच्या मागे सत्ताधारी पक्षाचा राजकीय अजेंडा आहे.
शंभर टक्के राजकीय अजेंडा आहे.
समारोपाचं भाषण करतील दीपक पवार सर.
कारण या सरकारने दोन हजार चौदा पासून केंद्र सरकार असेल की राज्य सरकार असेल त्यांनी शिक्षणामध्ये फार काय भरीव काय काम केलेलं असं काही स्थिती नाही आहे. ते खोडसाळपणा करण्यामध्ये एक्सपर्ट आहेत आणि हे जे काही तिसरी भाषा आणि हिंदी सक्ती वगैरे हा सगळा खोडसाळपणाच होता आणि तो त्यांनी आणला. नरेंद्र जाधवांची समिती नेमून त्यांनी हे दाखवण्याचा प्रयत्न केला की आम्ही जरी जी आर रद्द केलं तर म्हणत असलो तरी आमच्यासाठी आम्ही विषय संपलेला नाही, आम्ही हा कधी आणू. मला एक छोटंसं उदाहरण याच्यामध्ये सांगायचं आहे की लाडकी बहीण योजना जेव्हा यांनी आणली ती निवडणुकीसाठी होती, मतदानासाठी होती, मतपेटी निर्माण करण्यासाठी होती.
तर आत्तापर्यंत शासकीय व्यवस्थेमध्ये कधीच एखादा अर्जदार जो असतो तर त्या अर्जदाराचे दस्तावेज मागवले जातात, अर्जदाराच्या आजूबाजूच्या लोकांचे दस्तावेज मागवले नाही जात.
हम्म, हम्म, हम्म.
परंतु लाडकी बहीण योजनेमध्ये युपी बिहारच्या महिलांना त्या योजनेचा लाभ मिळावा आणि त्या योजनेमध्ये याव्यात म्हणून महाराष्ट्र सरकारने त्यांच्या नवऱ्याचा अधिवास ग्राह्य धरला, त्यांचं डोमिसाईल सर्टिफिकेट.
हम्म.
हां, तर असलं सरकार एवढं युपी बिहारांचं लांगून चालन करणारं आणि तळी उचलणारं सरकार आहे, त्यांना उत्तरेमधलं भारतीय जनता पार्टीला आपलं राजकारण मजबूत करायचं आहे, त्यांना खुश करायचं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जो युपी बिहारीचा जो हिंदी भाषिक मतदार आहे तर त्याला त्या ती मतपेटीसुद्धा त्यांना मजबूत करायची आहे. आणि हा सरळ सरळ महाराष्ट्र द्रोह आहे. या आंदोलनाचं सगळ्यात पहिलं यश म्हणजे काय की देवेंद्र फडणवीसांना महाराष्ट्र धर्म असा एक नवीन उपक्रम वृत्तवाहिन्यांमध्ये चालू करावा लागला. ज्या
नाही, पण एक अर्थशास्त्र तज्ज्ञ तो भाषेचा तज्ज्ञ नसताना देखील तशी समिती उभी करणं आणि एकंदरीतच दिशाभूल करणं मराठी अ, भाशिकांची, याच्याकडे कसं पाहताय?
दिशाभूल करणं हा भारतीय जनता पार्टीचा स्वभाव धर्म आहे. संभ्रम आणि दिशाभूल निर्माण करूनच आत्तापर्यंत ते राजकारण करत आलेले आहेत. या प्रकरणामध्ये सुद्धा शैक्षणिक काहीतरी ठोस करण्याच्या ऐवजी ते ह्या पद्धतीने खेळखंडोबा मांडलाय पुऱ्या शिक्षणाचा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की समन्वय समितीच्या वतीने राज्य सरकारला आमची विनंती आहे की हा तिसरा भाषेचा जो मुद्दा आहे तो रद्द करून तो कायमचा निकाली काढावा, जेणेकरून मराठी शाळांचा मुद्दा, मराठी शिक्षकांचा मुद्दा, मराठी भाषेचा एकंदरीत संवर्धनाचा मुद्दा, त्याच्यावरती जर आम्हाला संवर्धन स समन्वय समितीला काम करायचं आहे तर आम्हाला त्याच्यावरती लक्ष केंद्रित करता येईल. हा मुद्दा नसलेला मुद्दा त्यांनी फुटकळपणे पुढे आणला आणि त्याच्यामध्ये एवढी तगडी ताकद मराठी माणसाला लावावी लागते, हे महाराष्ट्रासाठी खूप मोठं खेदजनक आहे. आणि हिंदुत्वाच्या नावाखाली महाराष्ट्रातल्या मराठी माणसाची या सरकारने कशी फसवणूक केली आर एस एस आणि बी जे पीने, ते ह्या सगळ्या काळामध्ये महाराष्ट्राला दिसून आलेलं
आजच्या धरणे आंदोलनाचा पहिलं अ, म्हणजे प्रभाव काय वाटतो तुम्हाला? महाराष्ट्रावर काय होईल, एकंदरीत सरकारच्या भूमिकेवर प्रभाव होईल?
आहे. महाराष्ट्र महाराष्ट्रातली सगळी साहित्यातली भाषेवर काम करणारी, शिक्षण क्षेत्रात काम करणारी, पत्रकारितेमध्ये काम करणारी, वेगवेगळ्या चळवळी राबवणारे, समाज माध्यमातले मराठी भाषा चालवणारे लोक, मराठी शाळा चालल्या पाहिजेत, मराठी भाषा टिकली पाहिजे, असे खूप सारे फेसबुक ग्रुप्स वगैरे, व्हॉट्सअप वगैरे आणि मोठी मंडळी आज आजी माजी दिग्गज सगळे ज्येष्ठ पत्रकार महाराष्ट्रातले ते सगळे आज ह्या ठिकाणी ह्या आंदोलनाला पाठिंबा द्यायला आलेले आहेत. राजकीय नेते येऊन गेले, वेगवेगळ्या पक्षांचे लोक येऊन गेले आणि हे जे आहे वातावरण पेटत जाणार आहे. हे काही हा आंदोलनाचा एक टप्पा आहे.
याच्यानंतर महाराष्ट्राच्या जिल्हावार सुद्धा हे आंदोलन जाणार आहे. वेगवेगळ्या ठिकाणी आपण हे सगळं करणार आहोत. आपण आता कायद्याने बघा लोक चळवळीच्या वतीने उल्हासनगरमध्ये आपण मराठी भाषा परिषद भरवतोय. तर असं प्रत्येक ठिकाणी जिल्हा पातळीवरती हे सगळं केलं जाणार. एक महाराष्ट्रामध्ये मोठं रान या सगळ्या शासकीय ह्यांच्या शासनाच्या ह्या निर्णयाच्या मागे जे घाण.